आपल्यासोबत अ, चिमणराव कदम साहेब यांचा पुढे वारसा चालवणारे मान्य श्री सह्याद्री भैय्या कदम साहेब आहेत. कदम सर, आज तुम्ही फलटण तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी जाताय, लोकांच्या भेटीगाठी घेताय, काय लोकांचा प्रतिसाद येतोय तुम्हाला? खरं तर लोकांची अ, एक तरुण युवक म्हणून तुमच्याकडून जाणून घेण्याची जी एक उत्सुकता असते, तुमची नक्की काय भूमिका आहे?
कसं आहे, तुम्ही तालुक्यात आता आपण सगळीकडे फिरतोय, आमचा गाव दौरा चालला आहे. जवळपास आम्ही आत्तापर्यंत एक एकशे दहा गावं फिरलो आम्ही. सगळीकडनं प्रतिसाद फार चांगला आहे. किती जरी काय म्हणलो आपण, म्हणजे आपण या ठिकाणी आत्ता आमदार साहेबांना जातीचे वरनं काही विषय काढले किंवा काय इतर काय चार जण रिंगणात आहेत असं पण आपण हे केलं, विचारलं, हे सगळे बाजू एक म्हणजे ही सगळी आपले प्रश्न एका बाजूला, परंतु आपण किती जरी काय म्हटलं तरी विकासाच्या मागं आणि चांगल्या प्रवृत्तीच्या मागंच लोकं जा जायची इच्छा असते. असं कधीही नसतं की एखाद्या जो माणूस वाईट विचाराचा आहे किंवा जो माणूस अजिबात कुठली कामं करत नाही जनतेची, असे जी काही विचाराची म्हणजे भावनेची माणसाचं त्याच्या पाठीमागं निश्चितपणे जनता जात नाही. त्यामुळे आपली बाजू ही कधीही चांगलं आहे, आपलं नाणं खणखणीत आहे. आदरणीय चिमणराव कदमांची माणसं आज पूर्णपणे म्हणजे खरं तर फार कौतुक केलं पाहिजे की एवढ्या वर्षानंतर सुद्धा त्यांनी मला एवढं प्रेम दिलं आहे. गेले अकरा वर्ष झालं मी राजकारणात आहे. आत्तासुद्धा मी फिरत असताना आपण ज्या ठिकाणी बसलो आहे, आदरणीय भोसले काका असतील, त्यांचंसुद्धा म्हणजे इतकं मला सहकार्य असतं, योगदान असतं की नेहमी कधी रात्रीच्या बारा वाजता हाक मारलं तरी ती जनता माझ्या पाठीमागं उभी आहे. ह्याचंच मला खरं कसं मी हे फेडणार हे माझं मलाच माहिती नाही, परंतु हे फार मोठं पुण्याई त्यांची आहे, ती माझ्या पाठीमागं आहे आणि मी त्यांना न्याय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार म्हणजे करणार.
आज गिरवी गाव पाहतो आपण, तिकडं लोकांचा कस कसा प्रतिसाद वाटतोय आपल्याला?
कसं आहे, आपण गिरवीचा का प्रश्न विचारताय मला कळालं, कारण का त्या ठिकाणी एक उमेदवार उभे आहेत, त्यांच्याबद्दल मला काय म्हणजे असं काय वाईट म्हणायचं नाही आहे, परंतु त्यांचा त्यांचा गट आहे, त्यांची त्यांची माणसं आहेत, त्यांचं मतदान त्यांना पडणार. आमची जी काय साहेबांची पूर्वीपासून जी काय माणसं आहेत त्याच्यातनं माझ्या मार्फत काय जे युवक जोडलेले आहेत त्यांचं मतदान आम्हाला शंभर टक्के प्लस होणारच आहे, त्याच्याबद्दल मला काही शंका नाही आहे.
फलटण तालुक्यामधून माननीय श्री दीपकरावजी चव्हाण साहेब यांना किती लीड मिळेल, किती मतदान मिळेल, काय वाटतं आपल्याला?
लीड चांगलंच मिळणार. मला वाटतं गेल्या वेळेस काहीतरी तीस हजाराचं लीड होतं, तीस का पस्तीस हजाराचं लीड होतं. आम्ही शंभर टक्के वेळेस पन्नास हजाराचं लीड गाठू एवढी मला खात्री आहे.
आता दिगंबर आगवणे साहेब म्हणतोय आपण, ते पण रिंगणामध्ये आहेत. त्याचा फटका कोणाला बसेल असं वाटतं आपल्याला?
नाही, मी पुन्हा एकदा सांगतो आपल्याला, फटका बसायचा असं काय मला नाही वाटत.
म्हणजे मतदान डायव्हर्ट होणे वगैरे.
नाही, मतदान डायव्हर्ट व्हायचा प्रश्न कसं कसं कधी आला असता. आदरणीय दीपकराव चव्हाण साहेबांच्या विरोधात ते दोनदा उभे राहिलेले आहेत.
ह्याच्या पाठीमागच्या दोन्ही निवडणुका आपण बघितल्या असतील गेल्या वेळेस आणि त्याच्या पाठीमाग म्हणजे दोन हजार चौदाला सुद्धा आणि दोन हजार एकोणीसला सुद्धा दीपकराव चव्हाण साहेबांनीच त्यांना पराभूत केलेलं आहे. म्हणजे त्यांचा गट त्यांच्यापाशी राहणारच, जो आगवणे साहेबांचा गट आहे तो त्यांच्याबरोबर राहणारच. जो आदरणीय दीपकराव चव्हाण साहेबांच्या बरोबरची जी काय मतदान झालं होतं त्यावेळेस सुद्धा ते आत्ताही होणार आणि त्याच्यात चिमणराव कदम साहेबांचं पण मतदान शंभर टक्के ॲडिशन होणारच. त्याच्यामुळं काय असं मला वाटत नाही की ते कुठलं मतदान खातील.